हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे संक्रांत. सगळ्यात आधी तर तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इकडे बाप्पाला सकाळी सकाळी फ्रेश झाल्यानंतर तिळगुळ दिलं, नमस्कार केले मनपूर्वक आणि त्यानंतर बाकीच्या कामांची सुरुवात केली. तर आता इकडे म्हटलं चला रांगोळी वगैरे काढून घेऊया म्हटलं. आणि कसं आहे ना की सण वगैरे असलं ना की रांगोळी जरा स्पेशल काढले ना की अजून छान उत्साह येतो आणि छान वाटतं. तर म्हटलं चला आता पूर्वी कसं मोठे मोठे अंगण वगैरे असायचे आणि आमच्या गावी पण जे घर होतं ना तिकडे पण मोठंच असं अंगण होतं, तर मोठ्या मोठ्या रांगोळ्या मी काढत असायची तिकडे असायची तेव्हा. पण आत्ता इकडे असं झालं आहे ना की जागा थोडी छोटी असते, पण तरी आपल्याला जर का आवड असली ना तर जागा छोटी असो किंवा मोठी असो आपण कुठेही रांगोळी काढूनच घेतो. तर माझ्या दारासमोर आहे बऱ्यापैकी जागा, तर तेवढ्या याच्यातच मी काढते रांगोळी. तर म्हटलं चला आज ना छानशी अशी संक्रांती स्पेशल रांगोळी काढूया म्हटलं आणि आता तुम्हाला दाखवतेच पूर्ण झाल्यावर. तर इकडे अशी काढते मी, आधी आखून घेतलं आहे म्हणजे पांढऱ्या रांगोळीने आणि त्यानंतर मग कलर वगैरे करणार आहे. मग तसं सोपं पडतं आपल्याला आणि पटकन पण होऊन जाते. असं खूप म्हणजे खडूने वगैरे आखायची गरज नाही आपल्याला, रांगोळीनेच आपण जर आपली ड्रॉइंग वगैरे थोडी बरी असेल तर आपण आखून घेऊ शकतो असं, किंवा मग पाना फुलांची पण आपण काढू शकतो. पण जरा मला वेगळी करायची होती, मग त्यामुळे मी इकडे एक अशी लेडीज काढलेली आहे, घागरा चोली घातलेली आहे आणि मग हातामध्ये तिच्या हलव्याचं ताट आहे किंवा आपण लाडू म्हणूया तिळीचे, अशी काही काढलेली आहे. तर बघा रांगोळी इकडे पूर्ण झालेली आहे आणि कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि त्यानंतर म्हटलं चला आता पुढच्या कामाची सुरुवात करूया. तर आज ना यांना आणि लाडूबाईला काही सुट्टी नव्हती, फक्त राजला सुट्टी होती. त्यामुळे मग त्यांचे टिफिन होते सकाळी आणि दोघांचे टिफिन रेडी केले. त्यामुळे स्वयंपाक पण थोडा साधासाच होता, खूप जास्त काही स्वयंपाक नव्हता. आणि इकडे मग आता इतर कामं म्हणजे किचन ओटा वगैरे क्लीन करणं किंवा बाकीची भांडी वगैरे घरात घेणं आणि बाकीची वॉशिंग एरियातली कामं ती सगळी माझी आटोपली. आणि त्यानंतर म्हटलं मग आपण आता राजमणी चलवरती आपण पतंग उडवायला जाऊ. पण दुपारच्या वेळी त्याला म्हटलं दुपारी नको, थोडंसं ऊन पण होतं आणि हवाही नव्हती, तर पतंग पाहिजे तशी उडणार नाही म्हटलं. आणि त्याचा थोडा मूड गेला होता कारण त्याच्या पप्पांना आज सुट्टी नव्हती, याला पप्पांसोबत उडवायची असते पतंग, मग जरा जास्त मजा येते असं त्याचं म्हणणं आहे. तर म्हटलं मग ते म्हटलं की मी दुपारून येईन घरी थोडा वेळ. तर दुपारी काही जमलं नाही त्यांना घरी यायला, मग ते संध्याकाळी 4:30ला आले होते घरी. तर म्हटलं चला तोपर्यंत आपण आता ते येईपर्यंत आवरून घेऊया म्हटलं. तर इकडे आता मी साडी वगैरे सकाळीच घालून ठेवली होती आणि माझं असं काही नाही आहे ब्लॅकच साडी घालायला पाहिजे वगैरे संक्रांतीला. जी साडी माझ्याकडे असते ना ती मी घालते, अशी स्पेशल काही साडी मी घेत नाही कुठल्याही सणाला स्पेशल. आणि कसं कसं असतं ना की म्हणजे जास्त साड्या घालणं होतच नाही, त्यामुळे मला असं वाटतं ना की नुसत्या कपाटात थप्प्या मारून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. आपण ज्या घालतो आणि जे मोजकेच साड्या मला आवडतात, कलर पण मला मोजकेच आवडतात, त्यामुळे मग मी मोजक्या साड्या घेत असते आणि त्याच मला जेव्हा वाटतं तेव्हा मी सणांना घालते, नाहीतर मग ड्रेस पण घालून घेत असते. तर आता ना इकडे मी आता तयारी करून घेते म्हटलं, साडी तर मी सकाळीच घालून ठेवली होती आणि आता म्हटलं चला जरा स्वतःची तयारी करून घेऊया आणि तुमच्याशी शेअर करते. मग खूप काही असं जास्त मेकअप नाही करत मी, फक्त जे डार्क स्पॉट वगैरे आहेत चेहऱ्यावर ते हाईड करण्यासाठी थोडंसं कन्सिलर वगैरे अप्लाय करते. आणि कन्सिलर वगैरे अप्लाय केल्यानंतर त्यावर आपण साधं आपलं कॉम्पॅक्ट, पण कन्सिलर लावायच्या आधी मी मॉइश्चरायझर किंवा मग प्रायमर वगैरे असेल तुमच्याकडे तर प्रायमर लावा किंवा मग मॉइश्चरायझर लावलं तरी चालतं आपल्याला लावलं तरी, नाही तर आणि वरून मग मिस्टचा आपला तो स्प्रे आपण करून घ्यायचा जर असेल तर, आणि नसेल तर फक्त मॉइश्चरायझर लावा, वरून कन्सिलर त्यावर लावून घ्या, म्हणजे डार्क स्पॉट वगैरे आपले झाकले जातात आणि हाईड होतात त्याच्याने. आणि त्यानंतर मग कॉम्पॅक्ट वगैरे लावून घ्यायचं. आणि बेसिकचा आपला मेकअप जो आपण डेली बाहेर जाताना करतो, मी खूप काही जास्त नाही करत, एकदम स्पेशल असं काही नाही, आपला छोटासा सण आहे घरगुती, त्यामुळे मग थोडासाच मेकअप करणार आहे. त्यानंतर मग लिपस्टिक वगैरे लावली आणि काजळ वगैरे लावलं, बस एवढंच, लायनर वगैरे नव्हतं लावलं. त्यानंतर मग थोडंसं वेगळं लुक यायला पाहिजे म्हणून मग हे लॉंग आपलं मंगळसूत्र मी घालणार आहे, ते सिल्वर पेंडंट आहे त्याला आणि त्यावरचे कानातले पण आहे. मग आणि छोटी जी सोन्याची माळ आहे ती राहूच दिलेली आहे मी, ती छान वाटेल म्हटलं लॉंग मंगळसूत्रावर. मग त्यानंतर आता हेअरस्टाईल वगैरे काही नाही, फक्त आपला उंच असा जरा क्लचर लावून घेणार आहे आणि मॅचिंगच्या अशा बांगड्या घालणार आहे बस. मग झाला आपला सिम्पलसा असा मेकअप. आणि तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. आणि कसं आहे ना की आपण रोज रोज जरा वेस्टर्नच कपडे घालत असतो, म्हणजे कधी तर नाईट सूटवरच असतो, कधीतरी ड्रेस घालतो, कधी जीन्स असते, पण थोडासा वेगळा लुक येण्यासाठी म्हटलं चला आज साडी घालूया म्हटलं. आणि सण पण आहे, संक्रांत आहे. त्यानंतर राजकडे बघत बसला होता वाट त्याच्या पप्पांची आणि म्हटलं की आता पप्पा येतीलच थोड्या वेळात, तर मला काहीतरी खायला देऊन टाक, म्हणजे मला पतंग उडवायची वरती जाऊन. तर म्हटलं ठीक आहे. मग त्याला म्हटलं काय करूया, तर चला मस्त भेळ शेअर करते तुमच्याशी. कांदा टोमॅटो कापून घेतला आहे, हळद लाल तिखट घातलं आहे, चाट मसाला घातला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मस्त अशी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. लिंबू पिळायचं आहे त्यावर, कोथिंबीर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालणार आहे. मस्त चटपटीत आपली भेळ तयार होऊन जाते, सुकी भेळ, आणि खायला मस्त लागते अगदी. आणि राजने मग ती खाल्ली आणि त्यानंतर मग आपण जाऊया म्हणे टेरेसवर पतंग उडवायला. इकडे तर खूपच असा जल्लोष होता, आजूबाजूला बिल्डिंग्सवर खूप साऱ्या फॅमिली येऊन तिकडे DJ वगैरे लावून गाणे वगैरे लावून मस्त एन्जॉय करत होते. हे लोकं तर 12 वाजेपासून संध्याकाळपर्यंत तिकडेच होते. तर इकडे ते येताना पतंग घेऊन आले ते आणि आता घरी आले ते, तर म्हटलं चला आता जाऊया आपण पण. तर तुम्हाला मी आता दाखवलं आजूबाजूच्या बिल्डिंग्सवर बघितलं आणि राज पण खूप एक्साईट होता पतंग उडवायला. तर मग आता इकडे आवरलं सगळं आणि हे बघा अजून पतंग घेऊन आले होते ते, तर त्यातल्याच 2-3 पतंग घेऊन आता वरती जाणार आहेत ते. मग ते आल्यानंतर थोडं त्यांना चहा वगैरे केला मी आणि त्यानंतर मग वरती गेलो आम्ही टेरेसवर. तर म्हटलं आता या फाटलेल्या पतंगचं पण आपल्याला काहीतरी करायला लागणार आहे. तर इकडे एक कटलेली पतंग होती त्यांची, तर ती पडलेली होती, म्हटलं करूया, पण मला वेळच नाही मिळाला. तर तुमच्याशी नक्की शेअर करेल उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा मिनी ब्लॉगमध्ये टाकेल मी. तर आता वरती आलो आहे टेरेसवर आणि यांचं चाललं आहे इकडे आता पतंग उडवणं आणि लाडूबाईचं चाललं इकडे फोटोशूट करणं. इकडे ना संध्याकाळचा छान असा सूर्य मावळतीला आला होता, तर छान वाटत होतं. त्यामुळे मग ती म्हणे मी जरा फोटोशूट करते मम्मा, म्हटलं ठीक आहे. मग तिचं चाललं होतं, तिला तर काही पतंग उडवण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. मग इकडे राज आणि त्याच्या पप्पांचं चाललं होतं.
आता इकडे राजबरोबर तर कोणी नाही आहे, पण हा छोटू होता, तो पण आला होता पतंग उडवायला आणि एवढी मोठी चक्री त्याच्याकडनं धरली जात नव्हती, पण तरी त्याला हौस होती पतंग उडवायची आणि चाललं होतं त्याचंही मध्ये मध्ये. तर या ठिकाणी आता आम्ही पतंग उडवण्याचा आनंद घेतो आणि असा काही आजचा दिवस गेलेला आहे संक्रांतीचा. तर फ्रेंड्स, हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा आणि व्हिडिओ जर का थोडे पण आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. असेच व्हिडिओ बघत राहत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.